नमस्कार. कथामृतमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आणि आपण पहिल्यापासूनच पाहतोय आणि मी पूर्वी देखील सांगितलेलं आहे की आपल्या इथं आपण निसर्गाला देव मानतो. म्हणजे वटपौर्णिमेला आपण झाडाची पूजा करतो, वडाची, म्हणजे आपण झाडांना देव मानतो. कोजागिरी पौर्णिमेला आपण चंद्राची पूजा करतो. दर संकष्टीला आपण चंद्राची पूजा करतो. असं प्रत्येक वेळेला आपण निसर्गातल्या या वस्तूंची पूजा करत असतो. तर जो सूर्य आहे, सूर्यासारखं तेज आपल्याला प्राप्त व्हावं असं म्हणतो ना आपण, तर सूर्य नमस्कार घालतात बघा. का घालतात? तर सूर्य नमस्कार घातल्यामुळं सूर्याची उपासना करतो आपण, त्यामुळं शारीरिक बल आणि मनोबल तसेच बुद्धी आणि तेज वाढवणारे हे नमस्कार आहेत. आणि रोज सकाळी स्नानानंतर पूर्वेकडे तोंड करून आणि तीर्थप्राशन करण्यासाठी एक शुद्ध फुलपात्र स्वच्छ पाणी सूर्यासमोर ठेवून आपण सूर्य प्रसन्न व्हावा म्हणून आपण सूर्य नमस्कार घालतो. म्हणजेच आपण सूर्याला देव मानतो, त्याचा आशीर्वाद आपल्याला मिळावा यासाठी हे आपण सगळं करत असतो. तर या सूर्यनारायणाचा आशीर्वाद मिळाला तर बुद्धी देखील तेज होते आपली, हम्म शार्प होते. तर आपण प्रार्थना करायची सूर्याला की आमच्या आयुष्यामध्ये तुझ्यासारखं तेज आम्हाला दे. तू जसं सगळीकडे तुझा प्रकाश पसरतो तसं माझ्या घराण्याचा प्रकाश माझ्याकडून असं काही नाव पसरावं की माझ्या घराण्याचं नाव मी मी काय करावं, नाव लौकिकाला यावं, नाव लौकिक मिळावा त्याला. तर पांडवांच्या आयुष्यामध्ये या सूर्याचा आशीर्वाद त्यांना कसा प्राप्त झाला हा ही कथा आपण पाहणार आहोत. तर आपल्याला माहिती आहे महाभारतामध्ये ज्यावेळेला द्यूतामध्ये पांडव हारले आणि त्यांना वनवासाला जायला लागलं, ते वनवासात वनात जायला तयार झाले, ते वनवासाला निघाले पांडव द्रौपदीच्या बरोबर. तेव्हा सारे इंद्रप्रस्थ शोकाकुल झालं. दुष्ट दुर्योधनाच्या राज्यात राहण्यापेक्षा धर्मशील न्यायी अशा पांडवांच्या बरोबर वनात राहणं चांगलं असं वाटून प्रजाजन पांडवांच्या बरोबर वनात निघाले. तेव्हा युधिष्ठिराने त्यांची कशी बशी समजूत घातली की आम्ही वनवासात जात आहोत, आपण आमच्या बरोबर येऊ नका, आपण हस्तिनापुरातच राहा. आपली माझ्यावर निष्ठा आहे, माझी यावर तुमची निष्ठा आहे ठीक आहे, ती भीष्म विदुर कुंती यांच्या ठिकाणी ठेवावी असं म्हणून त्यांना परत पाठवलं. तथापि काही ब्राह्मण परत जाण्याचं नावच काढेनात. इतक्या लोकांची अरण्यात भोजनाची व्यवस्था कशी करायची असे युधिष्ठिर म्हणाला असताना ब्राह्मण म्हणाले, धर्मराज, आम्ही अरण्यातील सारे कष्ट सोसू, आमचे अन्न आम्ही मिळवू, आम्ही आपणास अनेक प्रकारची उपाख्याने सांगून आपले मनोरंजन करू, म्हणून आम्हाला परत पाठवू नका. युधिष्ठिर धौम्य पुरोहितांना म्हणाला, हे विद्वान तपस्वी ब्राह्मण परत जात नाहीयेत, यांची भोजनाची व्यवस्था कशी करायची? तेव्हा धौम्य म्हणाले, महाराज, प्रजाजनांच्या अन्नपानाची व्यवस्था करणे हे राजाचं कर्तव्य आहे. जसं राजाला बघा अवनी अवनीपती असं म्हटलं जातं. अवनीपती म्हणजे काय, तर आपल्या प्रजेला जो अन्न, वस्त्र आणि निवारा हा भरपूर देऊ शकतो, म्हणजे गरजे त्यांच्या गरजा पूर्ण पूर्ण करू शकतो, ज्या गरजा आहेत त्या पूर्ण करू शकतो, तोच खरा राजा, म्हणून त्याला अवनीपती. तर तुला हे राजाचं कर्तव्य आहे आणि प्रजाजनांच्या ह्या अन्नपाण्याची व्यवस्था तर तुला केलीच पाहिजे, असे धौम्य ऋषी म्हणाले. आणि त्यांनी युधिष्ठिराला एक सांगितलं की तुम्ही भगवान सूर्यनारायणाची आराधना करा. भगवान सूर्य सर्वांचे पालन पोषण करण्यास समर्थ आहे. धौम्याने असे सांगितले असता युधिष्ठिर गंगेच्या काठावर तप करू लागला. एके दिवशी युधिष्ठिराने मंत्र म्हणून भगवान सूर्यनारायणास आवाहन केले आणि त्याला अर्घ्य अर्पण केले. त्याच क्षणी सूर्य त्याच्या पुढे प्रगट झाला व त्याला एक थाळी देऊन म्हणाला, धर्मराज, तुझी इच्छा पूर्ण होईल. ही थाळी दिव्य आहे. तयार केलेले अन्न या थाळीत घालून द्रौपदी जोपर्यंत वाढेल तोपर्यंत या थाळीतील अन्न कधीही कमी होणार नाही. कितीही लोक जेवले तरी या अक्षय थाळीतले अन्न कमी होणार नाही. आता बारा वर्षांच्या वनवास काळात तुला अन्नाची काळजी नाही. तेरा वर्षे संपल्यानंतर तुला पुन्हा राज्यप्राप्ती होईल, असे सांगून सूर्य गुप्त झाला. सूर्याने दिलेल्या अक्षय थाळीमुळे पांडवांना विविध प्रकारचे उत्तम भोजन मिळू लागले. सर्वप्रथम ब्राह्मणांचे भोजन होई, नंतर पांडवांचे होई, सगळ्यात शेवटी द्रौपदी जेवण करत असे आणि नंतर मात्र ती थाळी रिकामी होत असे. तर मंडळीनो, या वनवासामध्ये सुद्धा त्या पांडवांना खायला काहीच कमी पडलं नाही. म्हणजे प्रजा जी त्यांच्या पाठीमागून आलेली, राजाचं जे कर्तव्य असतं ते पूर्णपणे धर्मराजानं पाळलं त्या अक्षय थाळीमुळं. आणि अशा प्रकारे सूर्यनारायणाची अ आराधना करून, साधना करून त्यांनी ती अक्षय थाळी मिळवलेली होती. तर अशा प्रकारे सूर्याची कृपा या पांडवांच्यावर कशी होती, कशी झाली हे या कथेतून मी तुम्हाला सांगितलं. आणि नंतर एकदा दुर्वास ऋषींनी दुर्योधनाच्या सांगण्यावरून त्या पांडवांची फजिती कशी केली आणि रात्री जाऊन जेवण कसं मागितलं, ही सुद्धा एक कथा आपल्याला माहिती असेलच, नसेल तर आणखीन एकदा कधीतरी मी ही कथा तुम्हाला नक्की सांगेन. तोपर्यंत मी इथंच थांबते. धन्यवाद.